नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट संवादमध्ये. सर्वांना माहिती आहे, 6 मार्च रोजी नरेंद्र मोदी यांनी जो काही कार्यक्रम घेतला होता, नारी शक्ती वंदन समारोप कार्यक्रमाचं अभियान होतं, भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम होता. त्यावेळेस नवी मुंबई विधानसभा क्षेत्राच्या आमदार, विद्यमान आमदार भारतीय जनता पार्टीच्या मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून एक नेरूळच्या पश्चिम साईडला एक कार्यक्रम आयोजित केला आला होता. तर त्या कार्यक्रमाच्या प्रसंगी काँग्रेसच्या नगरसेविका, माजी नगरसेविका अनिता शेट्टी, ज्या पत्नी आहेत संतोष शेट्टी यांच्या, संतोष शेट्टी हे सुद्धा ज्येष्ठ नगरसेवक आहे, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये राहिलेले आहेत. त्यांनी स्थायी समिती सभापती पदही भूषवलेलं आहे, विविध विशेष समित्यांचं पदही भूषवलेलं आहे. खूप खूप वेळा राष्ट्रवादी आणि काँग्रेस जेव्हा एकत्र होते त्यावेळेस आमदारकीच्या रेसमध्ये त्यांचं नाव असायचं विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला. तर या सर्व असताना म्हणजे राज्य सरचिटणीस पदावर सध्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या राज्य सरचिटणीस पदावर संतोष शेट्टी होते आणि त्यांच्या पत्नीने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. सर, सर्वांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये तुमच्या मिसेसने प्रवेश केलेला आहे, जज्जा झालेला आहे, ते व्यासपीठावर होते त्या दिवशी. याच्यावर तुमचं म्हणणं काय? मी थेट डायरेक्ट प्रश्न विचारेल, कारण की सध्या नागरिकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की संतोष शेट्टी हे एकमेव असं म्हणजे व्यक्तिमत्व आहे जे बोलत होते की कधी काळी म्हणजे राहुल गांधी जर बीजेपी मध्ये गेले तरी पण संतोष शेट्टी कधी भारतीय जनता पार्टी जॉईन करणार नाही, असं म्हणजे तुमचं वक्तव्य होतं एकेकाळचं. आणि अशा वेळेला तुमच्या घरातील एक व्यक्ती जे काँग्रेसच्या नगरसेविका राहिलेले आहेत त्या आज भारतीय जनता पार्टीमध्ये जॉईन झालेले आहेत, याच्यावर तुमचं म्हणणं काय?
त्याची इच्छा आहे, पहिल्यापासून बोलत होती मला नरेंद्र मोदी आवडतात, नरेंद्र मोदी नेतृत्व आवडतात. इच्छा आहे, इच्छा असताना आम्ही बोलणं योग्य नाही आहे. लोकशाहीमध्ये हे सर्व घडतात.
नाही सर, लोकशाहीमध्ये हे घडत असताना परंतु तुम्ही एक जबाबदार नेते आहात काँग्रेसचे. तुमच्या म्हणजे घरात ब्लड रिलेशन म्हणले, घरातल्या व्यक्तीने भारतीय काँग्रेस सोडलेले आहे, ज्या विद्यमान म्हणजे नगरसेविका हे काँग्रेस पक्षाने त्यांना दिलेलं, त्यांनी पद भूषवलेलं आहे, असं असताना त्या सोडून जातात आहे पक्ष तुमचा. मग जनतेचं काय म्हणणं आहे, जर नेत्यांच्या घरातल्याच नागरिक लोकांना जर नेत्यांना काँग्रेसच्या सांभाळता येत नसेल तर मग कार्यकर्त्यांना किंवा वोटरला काय सांभाळणार?
असा विषय नाही. आता काँग्रेसच्या धोरण आहे, आम्ही सर्व काँग्रेसच्या धोरणामुळे चालतात. काँग्रेसचे जे दिलेलं त्या प्रेरणा आम्हाला ते प्रमाणे आम्ही चालत आहोत.
काय लोकांना समजत नसेल तर आम्ही काय सांगू शकत नाही त्याच्यातून.
तुमचे आणि मंदाताई म्हात्रे जे आमदार आहेत त्यांचेही चांगले संबंध होते, ऋणानुबंध होते, त्याचे ते असलेले आता. असं सर्व असताना सुद्धा तुमच्या मिसेस म्हणजे घरफोडी करायची, एक प्रकारची घरफोडी झालेली आहे.
घरफोडी झाली.
भारतीय जनता पार्टीने घरफोडी केलेली आहे, कुटुंब फोडी केलेली आहे. तर साधारण याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे, हे कितपत योग्य आहे राजकारणामध्ये?
राजकारणामध्ये योग्य नाही. मंदाताईला मी आई म्हणायच्या, आईचं स्थान द्यायचं. कधी पण बोलताना त्यांना मंदाताई असं कधी आम्ही बोलवलं नाही. आईच्या स्थानामध्ये द्यायचं, बोलवायचं त्यांना. ते असं नाही करायला पाहिजे. तर घरामध्ये पोट भरणं चुकीचं होतं त्याच्या. आता केला, आता सर्व बीजेपीकडे जातात लोक. म्हणजे मिसेस वाटलं असेल बीजेपी गेल्यामुळे काहीतरी फायदा होईल आपला म्हणून. आणि मंदाताई पण त्यांना चढवायच्या, या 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 काँग्रेसमध्ये काय राहिलं नाही, आता सर्व बीजेपीमध्ये सर्व येतात असं म्हणून फसवणूक करून असं म्हणू शकत नाही. असं ते
त्यांनी मेंटली त्यांना हे केलं का, मेंटली प्रिपेअर केलं, थोडं भावनात्मक केलं आणि त्याच्यानंतर त्यांना इमोशन करून पक्ष सोडायला सांगितलं, भाजपामध्ये आणलं म्हणून
मेंटली प्रिपेअर केलेलं त्यांना, पक्ष सोड आणि असा दिसते.
असं दिसतंय तुम्हाला. मला सांगा, आता तुम्ही एका पती पत्नी आहात, एका छपराखाली राहता तुम्ही, तर ह्या सर्व गोष्टीचा तुमच्या व्यक्तिगत जीवनावर काय परिणाम होण्याची शक्यता आहे का? जरी हे राजकीय त्यांचा निर्णय असेल तुमच्या पत्नीचा, त्यांनी घेतलेला राजकीय निर्णय, कारण की प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, मात्र तुमच्या व्यक्तिगत जीवनावर याचा फरक पडण्याची शक्यता आहे का?
नाही नाही, त्याच्या व्यक्तिगत परिणाम होण्याची शक्यता काहीच नाहीये. ते बीजेपीचे काम करतील, मी काँग्रेसचे काम करणार. आणि काँग्रेसमध्ये तुम्ही बोलल्याप्रमाणे काँग्रेसमधून आम्हाला कोणी तोडू शकत नाही आणि सोडणार पण नाही. काँग्रेस सोडणार नाही. मग आमचं पूर्ण आयुष्य काँग्रेसमध्ये, आता 45 वर्ष काँग्रेसमध्ये होता. काँग्रेसमधून काँग्रेस सोडणं आमची ध्येय धोरणामध्येच नाही आहे.
आता मला सांगा अण्णा की तुमच्या घरामध्ये घरफोडी झालेली आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये माजी नगरसेवक राहिले, तुमच्या पत्नी गेलेले आहे, काँग्रेस सोडून बीजेपीमध्ये गेलेले आहेत. अशा सर्व परिस्थितीमध्ये थोडा काळ काँग्रेसच्या तुमचे जे कनिष्ठ म्हणजे ज्युनियर्स आहे काँग्रेस पक्षामध्ये तुमच्या नवी मुंबईमध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा, यांच्या मानसिकतेवर आणि कार्यकर्त्यांच्या आणि वोटरच्या मानसिकतेवर पण थोडा परिणाम झालेला दिसत आहे. आम्ही जेव्हा चर्चा करतो तुमच्या ज्युनियर्स बरोबर, म्हणजे तुमच्या शिक्षणामध्ये काँग्रेसच्या तुम्ही जे विचारधारे काँग्रेसची जी राबवली नवी मुंबईमध्ये, त्याच्यावर पावलं पाऊल ठेवून खूप लोक ज्युनियर्स आहे काँग्रेस पक्षामध्ये आता, पण त्यांनी थोडा आत्मविश्वास त्याचा डगमगला आहे, तर त्यांना तुम्ही काय आवाहन कराल, काय अपील कराल?
काँग्रेस में येतात जातात लोक. काँग्रेस एक सागर आहे, बीजेपी काल आलेला पक्ष आहे.
20, 22, 25 वर्षाचा पक्ष आहे. आता काँग्रेसमध्ये येतील, घरवापसी येतील, येतील जातील, येतील जातील लोक. आता एक वेव आहे, वेवमध्ये बीजेपीकडे जातात लोक. काँग्रेसमध्ये असा हे नाही, कार्यकर्ता सुद्धा समजणार आहे, कार्यकर्त्याला सुद्धा माहिती आहे की बीजेपी काय हवा आहे का दुसरं काही नाही आहे.
अण्णा, मला शेवटचा प्रश्न की तुम्ही सांगा की बीजेपी हवा आहे, बीजेपी सर्व जातात आहे, वेव आहे सध्या. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये जर केंद्रामध्ये काँग्रेसची सत्ता आली, कारण की तुमचे जे वरिष्ठ नेते आहेत राहुलजी गांधी, ते भारत जोडो यात्रा त्यांनी केली, त्याच्यानंतर आता भारत न्याय यात्रा करत आहेत, तर खूप किमान प्रतिसाद लोकांचा प्राप्त होत आहे त्यांना. आता मुंबईमध्ये पण येतील, महाराष्ट्रामध्ये येतील, त्यांची न्याय यात्रा जी आता मणिपूरमधून सुरू झाली होती. तर जर येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये जर काँग्रेस खूप मोठ्या शक्तीने केंद्रात सत्तेत आली तर तुम्ही या बीजेपीमध्ये गेलेल्या लोकांना परत काँग्रेसमध्ये घेणार का?
मग हे पक्षश्रेष्ठ निर्णय असतो, हे कालच्या लोकांचे निर्णय नसतात. पक्षश्रेष्ठी मोठ्या लोकांना घेतात. किती आपत्कालामध्ये काँग्रेस पक्षाला कोण साथ दिला, कठीण परिस्थिती असताना काँग्रेसला साथ दिला, ते काँग्रेसचे विचार करणं गरज आहे.
म्हणजे तुम्ही घेणार त्यांना जर आले तर पुन्हा भारतीय जनता पार्टी सोडून तुम्ही केंद्रामध्ये आले सत्तेमध्ये, तुम्ही त्यांना काँग्रेसमध्ये घेण्यासाठी सकारात्मक आहात.
नाही नाही, पक्ष हे पक्षश्रेष्ठ निर्णय असतो.
तुमचं काय मत असेल? तुम्ही घेण्यासाठी तयार आहात का? घेताल का? मग त्याच्यामध्ये तुमच्या पत्नी जरी येणार असेल तरी तुम्ही त्यांना घेणार का? जरी पक्षश्रेष्ठींचा शिफारस ही स्थानिक नेत्यांकडून जाते.
बघा, काँग्रेसच्या ध्येय धोरण धरून बसला, हे बीजेपी थोडे दिवसचे परमनंट चालणार नाहीये. बीजेपी सर्वांना माहिती आहे, त्यासाठी ते पण तिथे जास्त थांबू शकत नाही, जास्त थांबू शकत नाही.
ठीक आहे अण्णा, धन्यवाद. तर संतोषजी शेट्टी यांनी आपल्यासोबत संवाद साधला. थोडी त्यांची तब्येत खराब आहे हे तुम्हाला जाणवलं असेल, त्याच्यामुळे जास्त ते बोलू शकेल नाही. एक चांगले वक्ते जे आहे ते अख्ख्या नवी मुंबईला माहिती आहे, नवी मुंबई काय महाराष्ट्राला माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, देशाला माहिती आहे. कारण की त्यांच्या जन्मभूमीच्या ठिकाणी सुद्धा त्यांची खूप सारी चांगल्या प्रकारे कामं चालतात. महाराष्ट्रामध्ये जी कर्मभूमी आहे त्या ठिकाणी कामं चालतात, नवी मुंबईमध्ये त्यांची कर्मभूमी खूप चांगले चांगले चालतात. त्यांचं असं म्हणणं आहे की काँग्रेस ही विचारधारा आहे, काँग्रेस एक महासागर आहे, लोक येतात जातात. भले माझी पत्नी ही काँग्रेस सोडून गेली असेल भारतीय जनता पार्टीमध्ये, पण ती जास्त काय त्या भारतीय जनता पार्टीमध्ये टिकणार नाही. कारण की जी उत्पत्ती आहे राजकीय त्यांच्या पत्नीची, ही काँग्रेसच्या विचारसरणीवर राहिलेली आहे, उभी राहिलेली आहे, विचारशैलीची आहे. त्याच्यामुळे राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वात सध्या काँग्रेस वाटचाल करत आहे, पुढे वाटचाल करत आहे, यशस्वी वाटचाल करत आहे. तर येणाऱ्या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की काँग्रेस खूप मोठ्या संख्येने केंद्रामध्ये सत्तेमध्ये येईल आणि तेव्हा हीच गेली लोक जी भारतीय जनता पार्टीमध्ये लाटेच्या नादामध्ये स्वार होऊन गेलेले आहे भारतीय जनता पार्टीच्या भारतीकडे. आणि त्यांनी काही अजून एक विषय ठेवला की आमदार ज्या विद्यमान आमदार आहे बेलापूर विधानसभेच्या, त्या आमदार मंदाताई म्हात्रे यांना ते आई बोलायचे आणि आईनेच असा विश्वासघात आपल्या मुलाचा केलेला आहे अशी पण त्यांची धारणा आहे. तर अपेक्षा करूया की काही म्हणजे काँग्रेसवर आलेला हा जे काही संकट आहे तर ते कुठेतरी दूर होईल आणि येणाऱ्या दिवसामध्ये काँग्रेसला अच्छे दिन येतील. धन्यवाद.